एकत्रितपणेच घेतील.
मी एक हिंट देते छोटी, म्हणजे माझं निरीक्षण सांगते, असं होईल असं नाहीये. महाराष्ट्राचं राजकारण दर तीन दिवसांनी फार वेगाने बदलते, त्यामुळे आत्ताच त्याच्यावरती भाष्य करणं योग्य होणार नाही असं मला वाटतं. पण आमचे लोक लढायला तयार आहेत सगळीकडे.
त्या ठिकाणी आपले आमदार आधी निवडून आलेले ते
हां, आणि भाजप आणि हे म्हटलं तर आमचं खूप वर्षाची युती आहे, त्यामुळे मला वाटत नाही त्याच्यात कुठलाही प्रश्न येणार म्हणून. असं
म्हणजे आपल्याला असं सुचवायचं आहे की कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्र लढेल अजितदादा गट.
मी असं काही बोललेलं नाहीये, तुम्ही माझ्या तोंडी शब्द घालू नका.
तुम्ही असं म्हणता की तीन दिवसाला बदलतंय राजकारण.
नाही नाही, राजकारण बदलतं ना, तर काही लोक उभे राहत नाहीत, काहींचं अजून काय होतं, काही मुलाला उभं करायचं ठरवतात, तो मुलगा वेगळं बोलत असतो. आता आम्हाला आमचे आता उपाध्यक्षाबद्दल इतका मला आदर आहे, पण मी तर त्यांना दहा पंधरा वर्ष ओळखते झिरवळ साहेबांना, पण ते असे मंत्रालयावरून उडी मारतील असं मला कधी वाटलं नव्हतं. पण इतकं पेसामुळे आणि ते भावना विवेश झाले आणि त्यांनी ते केलं, त्यांचा तो प्रश्न सुटला. म्हणजे मी उदाहरण दिलं तुम्हाला की असं माणसाचे खूप बदल होत आहेत राजकारणामध्ये, त्याच्यात मी म्हणून कुठलाही निष्कर्ष करत नाहीये, पण सांगते तुम्हाला अलर्ट राहा, तुम्हालाच BREAKING न्यूज देण्यासाठी खूप धावपळ होते असं मला वाटतं.
ताई, आपण सातत्यानं नमामी चंद्रभागेच्यासाठी.